सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 19 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीला आता कळलं की निकीचा गैरसमज झाला आहे आणि तिची गंमत करायचं तिनं ठरवलं आणि तो ड्रेस स्वतःच्या अंगाला लावून बघितला आणि स्वीटी तर स्मॉल साईजची होती आणि ड्रेस मीडियम साईजचा होता. बहुतेक पिहूकडे बघूनच तिने मीडियम साईज चूज केली होती, कारण आफ्टर डिलेवरी पिहू थोडी जाड झाली होती आणि स्वीटी अजूनही तशीच स्मॉल साईजची होती आणि तिला तो ड्रेस लूज होत होता. आणि स्वीटीनं तो ड्रेस पुन्हा फेकून दिला आणि घड्याळात बघितलं. आता 10 वाजले होते. आर्यन कधी येणार याची वाट बघत बसली. आणि इकडे परी आणि ऋषी आज स्पेशल डिनर डेटवर गेले होते. ऋषी ड्रायव्हिंग करत होता आणि परी त्याच्या खांद्यावर मान टाकून झोपली होती आणि ते दोघे निघाले होते. त्याचवेळी आर्यन त्यांना पास झाला. नेमकं त्यानं परीला बघितलं आणि तो खूप शॉक झाला. त्यानं जाग्यावर गाडी थांबवली आणि म्हणाला, Pari, how is this possible? हे कसं शक्य आहे? ही परी होती का? नो नो, बहुतेक मला भास झाला असेल. पण नाही, मला भास होणार नाही, नक्की ती परीच होती. पण ती तर UKमध्ये आहे ना? ती सुट्टी घेऊन आली असेल का? आणि जर आली असेल तर तिनं मला का नाही सांगितलं? आणि हा मुलगा कोण होता ज्याच्या खांद्यावर मान टाकून ती गेली? आर्यनला आता काहीच कळत नव्हतं आणि त्यानं सरळ अस्मिताला फोन लावला. अस्मितानं त्याचा फोन बघितला आणि गालात हसली आणि म्हणाली, हाय हँडसम. आणि आर्यनसुद्धा हसून म्हणाला, हाय स्वीटहार्ट, काय करतेस? अस्मिता म्हणाली, काय करणार, बसले एकटी. तुझे अंकल रशियामध्ये गेले आहेत आणि पराग लवकर झोपला. आणि आर्यन म्हणाला, अस्मी आंटी, परी आली आहे का हॉलिडेसाठी? अस्मिता म्हणाली, परी नाही रे. आणि आर्यन, परी इथे येण्यासाठी जर निघाली ना तर आमच्याही आधी तिच्या चिकूला समजणार आहे आणि मग आम्हाला कळलं. आर्यन थोडा हसला आणि म्हणाला, ओके मेरी जान, फोन ठेवतो आता. आणि अस्मिता म्हणाली, ए थांब ना, एकतर किती उशिरा फोन करतोस आणि असा घाई गडबडीत ठेवतोस. आर्यन ये ना घरी एकदा स्वीटीला घेऊन. आर्यन म्हणाला, ओके नक्की, दिस संडे पक्का. आणि फोन ठेवला. पण तरीही त्याच्या मनातली शंका काही जात नव्हती. त्याला राहून राहून वाटायचं की ती परीच होती. माझे डोळे मला धोका देणार नाहीत असा त्याला विश्वास होता.
आणि त्यानं यू टर्न घेतला आणि त्या गाडीच्या मागे निघाला. पण आता ऋषी आणि परीची गाडी खूप लांब गेली होती आणि आर्यन पुन्हा परत फिरला तर रात्रीच्या 10:30 वाजत आले होते. आणि इकडे स्वीटी वैतागून म्हणाली, आता हा आर्यन कुठे राहिला? आणि तिनं त्याला फोन केला. आर्यनने 1-2 रिंग झाल्या तरी फोन घेतला नाही आणि तिने पुन्हा फोनही आपटला आणि वॉशरूममध्ये गेली. पुन्हा परत आली तर तिला स्वीट क्रेविंग होत होतं. स्वीट खाण्याची खूप इच्छा झाली होती आणि खूप अस्वस्थ होत होतं. पुन्हा आर्यनला फोन लावला आणि आता आर्यन एका स्वीट मार्टमध्ये गेला होता. आज मूड थोडा हटके होता आणि जानेमनसाठी सरप्राईज म्हणून आईस्क्रीम घेऊन जाणार होता. आणि तिथंच आर्यन तिचाही फोन घेतला आणि ती फार वैतागून म्हणाली, हॅलो आर्यन. तसा आर्यन म्हणाला, what happen baby, तू अजून झोपली नाही का? स्वीटी म्हणाली, आर्यन मी का झोपेन, मी तुझी वाट बघते, तू कधी येणार आहेस? आणि आर्यन म्हणाला, baby me on the way आहे, काही वेळाने येतोय, बाय. असं म्हणून फोन ठेवला. आणि इतक्यात त्याला कुणाचा तरी धक्का लागला आणि त्याच्या हातातून फोन पडला. आणि समोरची एक सेक्सी हॉट मुलगी आर्यनला बघून म्हणाली, सॉरी डार्लिंग, एक्स्ट्रीमली सॉरी. असं म्हणून तिनं त्याचा मोबाईल उचलला आणि हसूनच त्याच्या हातात दिला. आणि हे सगळं फोन ठेवता ठेवता स्वीटीनं ऐकलं आणि आर्यनला म्हणाली, आर्यन ही मुलगी कोण आहे जी तुला डार्लिंग म्हणते? आणि आता आर्यनने थोडी स्वीटीची गंमत करायचं ठरवलं आणि तोही त्या मुलीला फार हसून गोड बोलत म्हणाला, सॉरी म्हणायची काहीच गरज नाही बेबी, it's okay. आणि हे ऐकलं तसं स्वीटी चक्रावली आणि म्हणाली, आर्यन आर्यन तू कुठे आहेस आणि कोणासोबत आहेस? ती निकी आहे का तुझ्यासोबत? आणि समोरून ती मुलगी म्हणाली, oh how sweet of you baby, आजकाल तुझ्यासारखे यंग हँडसम आणि तितकेच नरम दिल आणि स्वीट बॉय कुठे बघायला मिळतात? आणि तुला बघून असं वाटतंय की तू खूप अँग्रीसुद्धा आहेस आणि डॅशिंगसुद्धा. आणि आर्यन आणखीन गोड बोलत म्हणाला, बेबी अँड रोमॅन्टिक, मी रोमॅन्टिकसुद्धा खूप आहे, कभी तो आजमा के देखो, हे माझं कार्ड. आणि आता हे ऐकून स्वीटी जाम वैतागली. ती फोनमधून आर्यनला खूप वेळा हॅलो हॅलो करत होती आणि आर्यन ऐकून न ऐकल्यासारखं करत होता. आणि आता त्या मुलीपासून थोडासा दूर गेला आणि मुद्दाम स्वीटीला ऐकू जाईल असं म्हणाला, ओ बेबी, अगं अशी काय करते, सोड ना मला, कोणीतरी बघेल. नो नो, इथे किस नको, आपण नंतर भेटूया ना. आणि ते ऐकून स्वीटीने धक्का बसून पुन्हा डोळे मोठे केले. तिला प्रचंड रागही आला होता आणि तिच्या डोळ्यात रागानं आता पाणी साचलं होतं. आणि या आर्यनचं काय करू आणि काय नको असं तिला झालं होतं.
स्वीटीला प्रचंड राग आला होता आणि तिच्या डोळ्यात रागानं पाणीसुद्धा साचलं होतं. ही मुलगी कोण आहे जी आता त्याच्यासोबत आहे हे तिला कळेना. आणि आर्यनच इकडं तिला उचकवण्यासाठी रोमॅन्टिक बोलणं सुरू होतं आणि इकडे स्वीटी आणखीन जास्त चिडत चालली होती. आणि आर्यन आता मुद्दाम हसत म्हणाला, ओ बेबी, अगं तिथं किस का करतेस? अगं तू माझा शर्ट का काढतेस? कुणी बघितलं तर? काय म्हणालीस? गाडीत जायचं? नो नो नो, मला आता घरी जाऊ दे, माझी वाईफ माझी वाट बघत असेल. काय म्हणालीस? माझी वाईफ खड्ड्यात गेली? नो नो बेबी, ती कितीही वाईट असली तरी शेवटी माझी वाईफ आहे, मला तिला सहन करावंच लागेल. आणि आर्यनच पुन्हा स्वतःच बोलत म्हणाला, काय तिला मी डिवोर्स देऊ? Baby, I think you are right, खूप त्रास देते ती मला, तिच्यापेक्षा तर तू बेस्ट आहेस. असा बदमाश आर्यन एकटाच दोन्हीकडून बोलत होता. आणि हे सगळं ऐकून स्वीटीनं आणखीन जास्त थक्क होऊन मोठे डोळे केले. तिला प्रचंड रागही आला होता आणि तिच्या डोळ्यात पुन्हा रागानं पाणी साठत चाललं होतं. आणि याचं तिकडं काय चाललंय हे तिला कळेना. उगीचच पुढे निघून आले, याच्यासोबत थांबायला हवं होतं. आर्यनला ना आता बाहेरच्या मुली खूप जास्त आवडायला लागल्या आहेत असं तिला वाटलं. लगेच अट्रॅक्ट होतो मुलींकडे आणि या मुलीसुद्धा त्याच्याच भोवती भवऱ्यासारख्या फिरतात. आणि आता स्वीटीनं आता घरी ये तुला दाखवते गंमत असं म्हणून चिडून फोन ठेवला आणि धुमसत धुमसत इकडून तिकडून बेडमधून फेऱ्या मारायला लागली. आणि आर्यनसुद्धा हसूनच घरी आला. आणि घरात आल्या आल्या त्यानं हॉलमध्ये ती कुठे दिसते का ते बघितलं आणि हळूच चोरासारखा तन्वीच्या रूममध्ये गेला. नेमका दरवाजा उघडा होता, कारण यावेळी कोणीच येतच नव्हतं ना, म्हणून तन्वी अर्जुननं दरवाजा उघडाच ठेवला होता. त्याचवेळी तन्वी अर्जुन एकमेकांच्या मिठीत होते आणि त्यांची रोमॅन्टिक मोमेंट स्पेंड करत होते. अर्जुन आणि तन्वी डोळे झाकून एकमेकांच्या खूप जवळ बसून किस करायला जाणार होते आणि त्यांना त्या रोमॅन्टिक अवस्थेत बघून आर्यन डोळ्यांना हात लावून म्हणाला, sorry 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 for disturb. तसं दोघांनीही दचकून डोळे उघडले. तन्वीनं दचकून आणि लाजून दुसरीकडे तोंड वळवलं आणि अर्जुन म्हणाला, टायगर काय चाललंय तुझं? आता काय आलास तू? आणि आता येतोस का ऑफिसवरून? आणि आर्यन म्हणाला, येस डॅड. आणि तन्वीची लिपस्टिक घेतली आणि पळून निघाला. आणि तन्वी म्हणाली, अरे लिपस्टिक कशाला घेतो? आता काय चाललंय या मुलाचं कुणास ठाऊक.
आणि अर्जुन म्हणाला, तनू बहुतेक त्याला लिपस्टिक खायची असेल. आणि पुन्हा जाता जाता आर्यन बदमाशी करत म्हणाला, डॅड मी लहान होतो तेव्हा तुमच्या पोटात अख्ख्या लिपस्टिकचा गोळा होता, माहीत आहे का? मॉमची लिपस्टिक खाऊन खाऊन गोळा बनला होता. आणि अर्जुन हसला आणि त्याला तो दिवस आठवला जेव्हा त्याच्या खूप पोटात दुखत होतं आणि डॉक्टर म्हणाले होते असं काहीतरी गोष्ट पोटात गेली जी पचली नाही, आणि ती म्हणजे सतत लिपस्टिक लावलेल्या तन्वीचे ओठ चोकून चोकून त्याच्या पोटात दुखत होतं. आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, टायगर पण आता तुझं काय चाललंय? आणि अरे लिपस्टिक अशी डायरेक्ट नसती खायची, ती आधी ओठांना लावायची असते आणि मग तिथून खायची असते. आणि तन्वीनं पुन्हा डोक्यावर हात मारले. हे पिता पुत्र एकत्र आले की कोणत्या थराला जाऊन मस्ती करतील काहीही सांगता येत नाही. एकदम बिनधास्त खुल्लम खुल्ला बोलायचे. आणि अर्जुन त्याला म्हणाला, टायगर गेट आउट, मला आता निघायचं आहे USसाठी, अतुल अंकल येत असतील मला घ्यायला, माझ्याकडे खूप कमी वेळ आहे. आणि आर्यन म्हणाला, oh dad now I got it, खरंच सॉरी डिस्टर्ब केलं म्हणून. असं म्हणून पुन्हा परत फिरला आणि हॅपी जर्नी डॅड, लवकर या असं म्हणून त्याच्या गालावर एक पप्पी दिली आणि निघून गेला. आणि आता अर्जुनने दरवाजाच लावून टाकला आणि मग तन्वीकडे दोन्ही हात पसरले आणि ती पुन्हा त्याच्या मिठीत गेली. अर्जुन 5-6 दिवसांसाठी USला जाणार होता. तन्वी त्याला खूप मिस करणार होती आणि तिच्या मिठीतून त्याला कळलं की ती त्याला सोडायची तिची इच्छाच नाही. आणि तो म्हणाला, तनू तुझी पण पॅकिंग करतेस का? प्लीज चल ना सोबत, आता इथे काहीच काम नाही. आणि तन्वी म्हणाली, आणि माझं तिकीट? अर्जुन म्हणाला, ते ऑलरेडीच काढून ठेवलं आहे. तसं तन्वीनं त्याच्या चेहऱ्याकडे चमकून पाहिलं आणि अर्जुनने तिला डोळा मारला आणि ती खूप हसली आणि म्हणाली, अर्जुन म्हणजे तुझ्या मनात होतं ना मला घेऊन जायचं, मग आधी का नाही सांगितलं? अर्जुन म्हणाला, मला वाटलं तू म्हणशील की मला घेऊन चल, पण तू काही बोलतच नाहीस, म्हणून म्हटलं शेवटच्या मोमेंटला तुला सरप्राईज द्यावं. आणि मी निघणार म्हटल्यावर तू माझे खूप लाड करणार, मी म्हणेल ते ऐकणार, आणि ते लाडही करून घ्यायचे होते मला तुझ्याकडून.
आणि तुलासुद्धा घेऊन जायचं होतं. आता मी तुला सोडून राहणारच नाही तनू, असं तो म्हणाला. आणि तन्वीनं त्याला मिठी मारली आणि बॅग भरायला घेतली. आणि आर्यनने तन्वीची लिपस्टिक दोन्ही बोटांना घासली. ते बोट त्याच्या मानेवर शर्ट काढून त्याच्या हार्टवर चिटकवलं आणि ते लिपस्टिकचे मार्क आहेत अशा प्रकारे दिसतील असे उमटवले. आणि बेडरूममध्ये गेला तर स्वीटी रागारागातच फेऱ्या मारत होती आणि तिची पाठ आर्यनकडे होती. आणि आर्यन तिच्या पाठीमागून निघाला तसं तिनं मागं बघितलं आणि त्याची आणि तिची धडक होता होता राहिली. आणि ती म्हणाली, आर्यन तुझं काय चाललं होतं? आर्यननं बॅग ठेवली, टाय काढला आणि जसा त्यानं शर्ट काढला तसं स्वीटीला त्याच्या हार्टवर त्याच्या गळ्यावर लिपस्टिकचे निशाण दिसले. आणि आत्ता काही खरं नाही. स्वीटी प्रचंड चिडली आणि म्हणाली, आर्यन हे काय आहे? आणि आपण काहीच नाही केलं असं दाखवत आर्यन म्हणाला, बेबी कुठे काय, काहीच तर नाही. आणि स्वीटी म्हणाली, काही नाही का, थांब. आणि त्याला आरशासमोर घेऊन गेली आणि म्हणाली, आर्यन हे काय आहे, कोणाच्या लिपस्टिकचे हे निशाण आहेत? आणि आर्यन आता ते लिपस्टिकचे निशाण बघून थोडं खोटं बोलत म्हणाला, बेबी मला नाही माहीत हे कुठून आले. आणि स्वीटी म्हणाली, मला उल्लू समजतोस का, आता थांब. आणि स्वीटी तावा तावात बेडरूमच्या खाली गेली आणि आर्यन हसायला लागला. पटकन फ्रेश होऊन आला, पण ते लिपस्टिकचे डाग त्यानं तसेच ठेवले. आणि स्वीटी आता किचनमध्ये आली आणि तिथला मोठा चाकू उचलला आणि रागारागात वर गेली आणि तिने आर्यनच्या गळ्यावर चाकू धरला आणि म्हणाली, बोल, हे लिपस्टिकचे निशाण कोणाचे आहेत, नाहीतर मी तुझा जीव घेईन. आणि आर्यन आता हादरला आणि म्हणाला, बेबी अगं सोड, आता जीव घेशील का माझा? स्वीटी म्हणाली, आर्यन खरंच मी तुझा जीव घेईन आणि मग माझा जीव देईन, पण तुझा जीव आता तुझा नाही, तो माझा आहे, लक्षात ठेव. आणि त्यावर फक्त माझा हक्क आहे. तुझा जीवच नाही तर तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझा हक्क आहे. तुला कोणी हात लावलेला सुद्धा मला खपणार नाही. आणि तू चक्क हे लिपस्टिकचे डाग घेऊन आलास आणि कोणाला तू तुझं कार्ड दिलं आणि कुठे भेटायला बोलवलं? आर्यन आता हसला आणि तिला शांत करत मला, स्वीटी अगं मी प्रँक केला, रिअली असं काही नाही. आणि हे मार्क ओठांचे नाही बोटांचे आहेत, हे बघ, असं म्हणून त्यानं त्याची रंगलेली बोटं तिला दाखवली आणि लिपस्टिकसुद्धा दाखवली तन्वीची. आणि स्वीटी म्हणाली, हे तू खरं बोलतोस? आर्यननं तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, माझी शपथ. आणि मग स्वीटीनं रिलॅक्स होऊन डोळे मिटले.
आणि आर्यनने हळूच तिच्या हातातून तो चाकू काढून घेतला आणि बाजूला ठेवला. त्यानं तिच्या खांद्याला पकडलं, बेडवर बसवलं आणि तिचे केस सावरत म्हणाला, इतकं रागाला यायची काय गरज आहे? I am just joking. आणि स्वीटी म्हणाली, don't again, पुन्हा असे जोक करू नकोस, मला नाही आवडणार. असं म्हणून स्वीटीनं त्याला घट्ट मिठी मारली आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. आणि आर्यनला वाटलं, उगीच असं केलं, ती किती पॉझिटिव्ह आहे ना माझ्या बाबतीत, हे आज कळतंय मला. एखाद्याचा जीव घ्यायलासुद्धा कमी करायची नाही ती. आणि मग तो तिला म्हणाला, ओके, पण मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलेला आहे. आणि स्वीटी लटक्या रागात म्हणाली, नको मला सरप्राईज. आणि आर्यन म्हणाला, बेबी आधी बघ आणि मग ठरव की तुला हवं की नको ते सरप्राईज. आणि त्यानं दोन आईस्क्रीम कँडी बाहेर काढल्या आणि ते बघून ती खूप खुश झाली आणि म्हणाली, Aryan thank you so much, मला ना खूप स्वीट क्रेविंग होत होतं. आणि आर्यन म्हणाला, आणि मला तिकडे कळलं की तुला स्वीट क्रेविंग होतं म्हणून मी आणलं. आणि आता दोघेही आईस्क्रीम खात होते. आणि स्वीटी त्या आईस्क्रीमवरून तिची जीभ फिरवायची आणि आर्यन तिच्याकडे बघायचा. तिच्याकडे बघून इकडे तोच जीभ चाटायचा. आणि तो हळूच तिच्याजवळ गेला आणि त्याच्या जिभेनं तिच्या जिभेवरचं आईस्क्रीम चाटून खाऊ लागला. आणि तीही मुद्दाम त्याच्या ओठांना आईस्क्रीम लावायची आणि तिच्या जिभेनं ते चाटून खायची. And hi, what a romantic moment, एकदम हॉट. आता दोघेही एकमेकांना अशीच आईस्क्रीम चारायला लागले. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन वेट, आपण ही मोमेंट कॅप्चर करू. आणि एकमेकांना आईस्क्रीम भरवताना, एकच आईस्क्रीम कँडी दोघांच्या ओठांनी चोखून खाताना, त्यावेळी दोघांचे ओठ एकमेकांच्या किती जवळ होते आणि डोळ्यात खूप सारं प्रेम. तसेच फोटो स्वीटीने काढले आणि निखीला पाठवायला. आणि आता त्या दोघांचे इतक्या रात्री इतके क्लोज हॉट फोटो बघून निकीची झोप उडणार होती. आणि किती झोप उडणार होती काय माहीत. आणि आता स्वीटीनं तिला फोटो पाठवलेच आणि खरंच तिची झोप उडाली. आणि तिनं तिथंच ठेवलेला पाण्याचा ग्लास आपटला आणि म्हणाली, नो नो, ही प्रत्येक वेळी मला अशी नाही बीट करू शकत. आता हे सगळे फोटो मी दिव्याला दाखवणार उद्याच्या पार्टीतच आणि ती तुला ऑफिसमधून हाकलून देणार. असं म्हणून निकी रागातच हातात उशी घेऊन फाडत राहिली.
आणि तिनं त्या उशीतला सगळा स्पंज बाहेर काढून टाकला आणि अख्ख्या रूमभर पसरला. आणि ती अशी काही त्या उशीला फाडत होती की जणू काही स्वीटीचा चेहराच ती ओरबाडत होती आणि खराब करत होती असं तिला वाटायला लागलं. आणि आर्यनला ती खूप आवडते का, आणि तिचा चेहरासुद्धा मी असाच खराब करून टाकणार, मग बघूच ती आर्यनला कशी आवडते, असं म्हणून ती खूप राग राग करायला लागली. आणि इकडे अख्खी आईस्क्रीम कांडी एकमेकांच्या तोंडात तोंड घालून खाल्ल्यानंतर ती फेकून दिली. आणि आर्यनने तिच्या गाऊनची नाडी सोडून समोरून पूर्ण ओपन करून तिला बेडवर झोपवली. आणि स्वीटी खूप खूप उतावीळ झाली होती. तिनं पटकन त्याला जवळ ओढून घेतला आणि त्याच्यात सामावून गेली आणि दोघेही लव्हर्स एकमेकांवर प्रेम करायला लागले. आणि तन्वी अर्जुन तर USला निघून गेले. आणि दुसऱ्या दिवशी स्वीटी आणि आर्यन ऑफिसवरून आले आणि स्वीटीनं पार्टीमध्ये जाताना तो ड्रेस घातला आणि तिकडून आरव पिहूसुद्धा निघाले. आणि स्वीटीनं आधीच पिहूला सांगितलं की आजच्या दिवस तू दिव्या आहेस असं समजून वाग. मग आर्यन आत आला आणि निकी त्याला म्हणाली, आर्यन तू एकटाच आलास का? अरे दिव्या कुठे आहे? आणि आर्यन म्हणाला, ती पाठीमागून येते. आणि स्वीटी पिहू दोघीही एकत्रच पार्टीमध्ये यायला लागल्या. आणि इतक्यात पिहू काही कारणासाठी मागं थांबली आणि स्वीटी आत येणार इतक्यात निकीने तिला आडवा हात लावला आणि म्हणाली, तू आत यायचं नाही. आणि हे काय, तू का हा ड्रेस घातला आहेस? मी हा ड्रेस दिव्यासाठी दिला होता. आणि स्वीटी गप्प बसली. आणि निकी तिचा अपमान करत म्हणाली, ओ I C, बहुतेक तुझ्याकडे पार्टी वेअर कपडे नसतील म्हणून दिव्याने तुला भीक म्हणून हा ड्रेस दिला का? बट सॉरी, भिकाऱ्यांसाठी या पार्टीत काहीही जागा नाही. काय गस, मी बरोबर बोलते ना? अशी निकी तिच्या फ्रेंड्सना म्हणाली. आणि हे सगळं ऐकून निकीच्या मैत्रिणी हसायला लागल्या. आणि स्वीटीनं हाताची घडी घातली आणि हसणाऱ्या निकीकडे ॲटिट्यूडमध्ये बघू लागली.